अखेर नवीन पीक विमा योजनेचा शासन निर्णय जाहीर, शेतकऱ्यांना मदत मिळणे झाले आणखी कठीण. नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक रुपयात पीक विमा योजनेत झालेल्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी शासनाने एक रुपयात पीक विमा योजना गुंडाळून नवी योजना जाहीर करण्याची घोषणा केली होती. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने सुधारित पीक विमा योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. यानुसार शेतकऱ्यांना आता पीक विम्यासाठी खरीप हंगामात 2%, रब्बीसाठी 1.5% योगदान आणि नगदी पिकांच्या विमा योजनेसाठी 5% योगदान द्यावे लागणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय शुक्रवारी दिनांक 9 प्रसिद्ध करण्यात आला आहे. महाराष्ट्रात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2016पासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राबविण्यात येत आहे. महाराष्ट्रात 2023च्या खरीप हंगामापासून एक रुपयात पीक विमा योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेची अंमलबजावणी होत असताना बीड, धाराशिव या जिल्ह्यात गैरप्रकार झाल्याचे समोर आल्यानंतर राज्य सरकारकडून पीक विमा योजनेत बदल करण्यासंदर्भात विचार करण्यात येत होता. आता महाराष्ट्र सरकारनं शासन निर्णय जारी करत सुधारित पीक विमा योजनेतील बदल जाहीर केले आहेत. शासन निर्णयात केलेले नमूद बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 20 मार्च 2025 रोजी झालेल्या बैठकीत देण्यात आलेल्या निर्देशास अनुसरून राज्यात सद्यस्थितीत राबविण्यात येणाऱ्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार शेतकऱ्यांकडून खरीपांसाठी 2%, रब्बीसाठी 1.5% व नगदी पिकांना 5% असा शेतकरी हिस्सा घेतला जाईल. तर उर्वरित पीक हप्ता केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येईल. पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबवण्याबाबतच्या प्रस्तावाला दिनांक 29 एप्रिल 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबीमुळे उत्पादनात येणारी घट या बाबींचाही विचार करून सुधारित पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगामाकरिता केवळ जोखमीच्या बाबीचा समावेश करून राबवण्यात येईल. सुधारित पीक विमा योजना ही खरीप हंगामात 2025 ते रब्बी हंगाम 2026 या हंगामासाठी 80.110नुसार राबविण्यात येणार आहे. पुढील कार्यवाही केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार करण्यात येऊ, त्याबाबत शासन निर्णय स्वतंत्ररित्या जाहीर केला जाणार आहे. शासनाने या निर्णयाला शेतकऱ्यांना किती हिस्सा भरावा लागणार हे स्पष्टपणे सांगितले नसले तरी अगोदरप्रमाणे शेतकऱ्यांना हेक्टरी 1100 रुपये प्रीमियम भरावा लागू शकतो. यामध्ये जिल्हानिहाय कुठलीही कंपनी असेल याचाही निर्णय जून महिन्यात घेता येणार आहे. एका रुपयात पीक विमा योजनेत धाराशिव जिल्ह्यातील तब्बल 3000 हेक्टर क्षेत्रावर बोगस पीक विमा भरल्याच्या घटना उघडकीस आल्या होत्या. शासनाने नवीन पीक विमा राबविण्याचा निर्णय घेतला असला तरी हा निर्णय शेतकऱ्यांसाठी नुकसानकारक असल्याचे तज्ज्ञांनी सांगत आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यास अग्रिम पीक विम्याची तरतूद नवीन योजनेत नसल्यामुळे नवीन योजनेत पीक विमा खरीप हंगाम संपल्यानंतर 4 महिन्याची मदत मिळणार आहे. त्यामुळे या योजनेला शेतकऱ्यांचा विरोध होण्याची शक्यता आहे. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.